Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शाळेच्या गेटचा लोखंडी दरवाजा अंगावर पडून विद्यार्थ्याचा मृत्यू. करवीर तालुक्यातील केर्ले येथील कन्याकुमार विद्यामंदिर शाळेच्या गेटचा लोखंडी दरवाजा अंगावर पडून जखमी झालेल्या शाळेतील सहावीच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्वरूप दीपकराज माने (वय तेरा, राहणार केर्लेपैकी मानेवाडी) असे शाळकरी मुलाचे नाव. ही दुर्दैवी घटना सकाळी अकराच्या सुमारास घडली. मुलाच्या अपघाती मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची करवीर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, मानेवाडीतून मराठी शाळा दीड किलोमीटर लांब असल्याने त्यांचे वडील आपल्या दोन्ही मुलांना दुचाकीवरून गुरुवारी सकाळी शाळेत सोडून आले होते. शाळेतील परिपाठ झाल्यानंतर वर्गात सर्व मुलं गेली होती. शा शिक्षकांनी हजेरी घेतल्यानंतर स्वरूप लघुशंकेला जात असल्याचे शिक्षकांना सांगून वर्गाबाहेर गेला. शाळेतील गेटच्या दरवाजातून जात असताना अचानक नादुरुस्त असलेले लोखंडी गेट मुलाच्या अंगावर पडल्याने स्वरूपच्या डोक्याला गंभीर जखम झाली. डोक्यातून रक्तस्राव झाला. मुलाला बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी खाजगी दवाखान्यात नेले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत झाल्याचे घोषित केले. त्यांच्या पश्चात वडील, आई, भाऊ असा परिवार आहे.
वर्ग शिक्षक. विद्यार्थ्याचे नाव स्वरूप दीपकराज माने, इयत्ता सहावी. वर्ग नियमित चालू झाले. साडे अकराच्या दरम्यान सर मी वॉशरूमला जाऊन येतो म्हणून वर्गातनं बाहेर पडला, तिथं समोरच. मग त्यामुळं आमच्या हजऱ्या वगैरे सगळे शिक्षक स्टाफ आपल्या आपापल्या वर्गात होता, विद्यार्थी कोणी बाहेर नव्हता, शालेय कामकाज चालू होतं. आणि त्यानंतर थोड्याच वेळात आम्हाला दहा मिनिटांना आवाज आला की शेजारच्या मावशी म्हणल्या की गेट पडलेला आहे. मुलगा त्यांचा येऊन त्यांना सांगितलं की बघतोय तर आम्ही गेट पडलेला, परंतु विद्यार्थी त्या गेटच्या खाली आम्हाला दिसायला नाही. ते आम्ही इकडे बघतो विद्यार्थी खाली पडलेला होता आणि त्याचं रक्तप्रवाह चालू होता आणि गेट कपाळावर होतं, अंगावर चालू पडलेलं. मग तोरी तिथं आमच्याकडे फोर व्हीलर उपलब्ध होती, त्यात घालून आम्ही इथं गावात किडगावकर डॉक्टरांच्या प्राथमिक स्वरूपात दाखवलं. त्यांनी सांगितलं की पुढं न्या, रक्तस्राव चालू झालेला आहे. मग विन्समध्ये नेला आम्ही प्रभूंच्या इथं. तर प्रभूंच्या इथं चेकअप केल्यानंतर ते म्हणले सीपीआरला घेऊन जावा, स्टेटमेंट काय असतील ते तिथं चालू होतील. मग सीपीआरमध्ये दाखल केल्यानंतर त्यांनी ई सी जी वगैरे काढला. आमच्या समोरच, मी वर्ग शिक्षक समोरच होतो. आणि त्यानंतर त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की मुलगा हा गेलेला आहे, म्हणजे तिथं जागेवरच.
वारणा न्यूजसाठी कुमारी doctor Brahmanandini Patil, Arale.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.